नमस्कार रसिक श्रोते हो, मी रेश्मा. धर्म, अध्यात्म, तत्वज्ञान, वीरत्व, शृंगार असा प्रत्येक रस मानवाला समृद्ध करतो आणि ही समृद्धी प्रथम अभिव्यक्त झाली ती कवितेतून. ही कविता म्हणजेच मानवाचा खरा अलंकार. उत्सव भाव या काव्यमालिकेअंतर्गत आपण डॉक्टर अरुणा ढेरे यांनी रचलेले काव्यालंकार समजून घेतो आहोत. आज ऐकणार आहोत या काव्यमालिकेचा भाग तेरावा. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती साहित्य उत्सव परिवार. तर ऐकूयात उत्सव भाव भाग तेरावा.
कवितेचं शीर्षक जणी. तिच्या डोईचा पदर खांद्यावरती आलेला, तिच्या डोईचा पदर खांद्यावरती आलेला, रुख्या केसांचा अंबाडा गाठ सुटून मोकळा. भर बाजारात आली जणी जुनेरे नेसून, भर बाजारात आली जणी जुनेरे नेसून, माझ्या भोवतीची गर्दी तिला पाहते हसून. आले सणाना दगड शिव्या शिट्ट्यांचा कहर, आले सणाना दगड शिव्या शिट्ट्यांचा कहर, ओठ दातांखाली घेत तिने गिळिले जहर. सुख हसून सांडले हाती निखारे घेतले, सुख हसून सांडले हाती निखारे घेतले, तिने बाईपण एका विठू नामाशी तोलले. अगे जनाबाई तुला माझे ठाऊकेच नाही, अगे जनाबाई तुला माझे ठाऊकेच नाही, रुक्मिणीच्या शेजेवर विठू निजला हे बाई. अशी एकटी तू उभी तुझा मोकळा पदर, अशी एकटी तू उभी तुझा मोकळा पदर, आणि निज त्याची गाढ त्याचे बंद आहे दार, आणि निज त्याची गाढ त्याचे बंद आहे दार.
मळलेली वाट सोडून एखादी स्त्री जेव्हा नात्याबद्दल वेगळा विचार करते तेव्हा रूढीवादी समाजाकडून तिला निषेधाचे सूर सहन करावे लागतात. कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या जणी या कवितेचा मतितार्थ याच गोष्टीकडे इशारा करणारा. संत जनाबाई हे नाव तुम्हा आम्हा सर्वांनाच परिचित. याच पात्राला केंद्रस्थानी ठेवून कवयित्रीनं आपल्या मनातील भावविश्व हळुवारपणे गुंफलेलं.
संत जनाबाई ही विठ्ठलाच्या प्रेमात आकंठ बुडालेली, इतकी की तत्कालीन बडव्यांनी तिच्यावर प्रचंड अत्याचार केले. तिच्या चरित्रावर, तिच्या कृतीवर, तिच्या प्रामाणिकपणावर कितीदा तरी वार केले गेले, तिला घायाळ केलं गेलं. ज्या मंदिरात तिनं तिचं सर्वस्व अर्पण केलं त्या विठ्ठलाच्या मंदिराच्या दारात देखील तिला पायांखाली तुडवलं गेलं, घायाळ केलं गेलं, तिचे धिंडवडे काढले गेले. पण तरी सुद्धा जणीच्या मनातलं विठोबाबद्दलचं प्रेम यत्किंचितही कमी झालं नाही. ही तिची भक्ती होती, हे तिचं प्रेम होतं. नात्याबद्दल तिचा प्रगल्भ असा दृष्टिकोन होता. बऱ्याच स्त्रियांच्या मनात नात्याबद्दल असा प्रगल्भपणा आढळून येतो. हे नातं टिकवण्यासाठीचा खटाटोप स्त्रिया सातत्यानं करतात. बऱ्याचदा मानसिकदृष्ट्या किंवा मानसशास्त्रीयदृष्ट्या पुरुष या गोष्टीकडे तितक्याशा गांभीर्यानं बघत नाही, पण स्त्री मात्र प्रत्येक नातं जपावं यासाठी अखेरपर्यंत प्रयत्न करत असते. संत जनाबाई हे त्याचं उदाहरण. पण समाजात अशा कितीतरी स्त्रिया असतात. आपल्याकडे नातं म्हटलं की बहीण भाऊ, बाप आणि मुलगी, पती पत्नी अशा काही नात्यांना आपण लेबल लावलेलं असतं. परंतु त्या पलीकडे जाऊन ज्याप्रमाणे महाभारतात श्रीकृष्ण आणि द्रौपदीचं नातं, तसंच नातं मध्ययुगात संत जनाबाई आणि विठ्ठलाचं, तसंच काहीसं नातं श्रीकृष्ण आणि संत मीराबाईचं. या नात्याला आपण नाय नाव काय द्यावं? देव आणि भक्ताचं नाव द्यावं, मैत्रीचं नाव द्यावं की प्रियकर प्रेयसीचं नाव द्यावं? नाव देणं आपल्याला जमणार नाही, कारण काही नाते त्यातले भाव, विचार, त्यातला गर्भित अर्थ हा शब्दांमध्ये बसवताच येत नाही. संत जनाबाईच्या बाबतीत विठ्ठलाचं जे प्रेम आहे, विठ्ठलाप्रतीचं जे नातं आहे ते सुद्धा शब्दात मांडताच येणार नाही. खरं तर रुक्मिणी ही विठ्ठलाची पत्नी, पण त्याही पेक्षा माझं स्थान मोठं आहे हे जनाबाईला जाणवलेलं, कारण भक्ताचं स्थान हे देवाच्या दरबारात नेहमीच श्रेष्ठ राहिलेलं. आणि हे जाणवल्यामुळे समाज कितीही आकांत करत असला, कितीही आक्रोश करत असला, कितीही रूढीवादी आरोप करत असला तरी जनाबाई हटणारी नव्हती. असं धाडस दाखवणाऱ्या स्त्रीला वेळ प्रसंगी शिव्याशाप सहन कराव्या लागतात, अनेक घाव सोसावे लागतात, पण ती मागे हटत नाही. तिचं हे धाडस नात्यासाठी असतं, तिच्या भावविश्वासाठी असतं. नात्याचं समाजानं घालून दिलेलं परिमाण न मानता स्वतःची अशी चौकट निर्माण करणारे, किंबहुना समाजानं घालून दिलेली चौकट मोडून स्वतःचं असं विश्व निर्माण करणाऱ्या स्त्रियांच्या वाट्याला असंच अपार दुःख येतं. हेच तर कवयित्री अरुणा ढेरे यांना दाखवून द्यायचं आहे.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.